राम राम, जय खानदेश. तर आज मी एक नवीन देशमा आले आणि त्या देशनं नाव आहे स्वीडन. आणि ज्या शहरमा मी आता उभा आहे ती या शहरनी राजधानी आहे आणि त्या शहरनं नाव आहे स्टॉकहोम. तर स्टॉकहोम हे शहर एकदम सुंदर आहे. तर आपण आता ते फिरणार आहे. तर गैरी गर्दीनी जागामा मी जायले. तर एकदम मोठी जागा आहे ही. तर हाई मेन टाउन आहे या शहरनं. तुमले दिसरा नशीन. गैरा मोठ्या मोठ्या बिल्डिंगा आणि एकदम सुंदर आणि स्वच्छ असं शहर आहे. अप्रतिम अशी जागा आहे. हाई जी बस आहे ना, तर हाई पाणीमा बी चालस आणि रोडवर बी चालस. तुमले दिसरा नशीन की त्यांना सगळा लाईफ जॅकेट वगैरे तेसनी लायलेत आणि त्या पाणीमा बी आपले फिरवू शकतस. आणि रोडना शेजारनी जागा तुम्ही देखा, म्हणजे एक बी जागा अशी टाइमपास सोडेल नाही आहे. की ते जागा होती की चौक सारखी, तर तेसनी फुलसकन वगैरे असं प्रॉपर डेकोरेट करेल आहे. आणि बाई जी गाडी चालाय राहिनी ना, ती तुम्ही देखू शकतास की म्हणजे आपल्याकडे तुम्ही म्हणशात की फक्त भंगारली फिरानी बुवा, पण त्या शोकन या गाड्या चालवतस. तर तुमले दिसरा नशीन जबरदस्त. आणि कितला खुश आहेत त्या गाडीमा दोन्ही नवरा बायको. वाव. आणि हो पुतळा तुमले दिसरा नशीन, आपला राजेशना पुतळा राहतस तसाच आहे. नाईस. आणि मन मांगले हॉटेल तुमले दिसरा नशीन, तर इनं नाव आहे ग्रँड हॉटेल. तर ते देखामा बी ग्रँडच, गैरी जुनी हॉटेल आहे. म्हणजे असं म्हणता येईल की स्टॉकहोम मधले पहिली हॉटेल आहे. या बिल्डिंगा तुम्ही एकदा देखा की म्हणजे सगळ्या गोष्टी ना अप्रतिम आहेत की तुम्ही त्यासना कलर देखू शकतास, तुम्ही त्यासनी रचना देखू शकतास. आणि हाईच ते हॉटेल आहे ग्रँड हॉटेल, जी मी तुमले पहिले दाई. आणि गैरी सुंदर जागावरती स्थित आहे. हाऊ एक असा देश आहे की या देशमा कचरा जामलेसन बी सापडत नाही. दर वर्षाला 80 टन कचरा या नॉर्वेपासून मांगाडतस आणि तेनापासून या लाईट तयार करतस. म्हणजे इतला पुढे येते या लोक. आणि तुमले इकडे दिसरा नशीन की या सगळ्या टॅक्स्या आहेत, लेक्सस आणि मर्सिडीज सारख्या कंपन्या या लोक टॅक्स्या म्हणीसन वापरतस. <laughs> एकदम वेगळा विषय आहे नावाला. आणि ही जी मन मांगली बिल्डिंग आहे ना, तर हाई स्टॉकहोमनं नॅशनल म्युझियम आहे. तर आपण मधमा जाई देखूत की काय आहे काय नाही तिकडे. तर मी तुमले थोडंसं म्युझियम फिरवना प्रयत्न करसू, तर चला. तर तुमले म्युझियम दिसरा नशीन की मधमा मी जाले आणि गैरी सुंदर अशी रचना यसनी करेले. आणि वर हे असं काहीतरी आहे. आणि मेन एंट्रन्स आहे तेनावाला. पिक्चरसमा रास तसं दोन्हीच कडून चढाले. इकडे पायऱ्या आहेत. हाई पहिली बाजू आहे आणि ही दुसरी बाजू आहे. हाव तो मेन गेट आहे जिकडून मी मधमा आले. आणि इकडे मेन म्युझियम आहे, तर आपण तिकडे जाई राहूत की असं म्युझियम म्हणजे त्यांना सगळ्या काही गोष्टी आहेत, त्यांना शॉप आहेत, सगळं काही त्यांना आहे. तर चला आपण मधमा जाऊ जरा. त्यांना इकडे बी काहीतरी शॉप वगैरे आहेत आणि दुसरीकडे बी जागा आहे. एकदम सुंदर अशी जागा आहे. त्यांना काही शॉप आहेत, काही गोष्टी देखाना आहेत, फिराना आहेत. तर इकडे तुम्ही देखू शकतास की सगळा स्टॅच्यू वगैरे आहेत, म्हणजे सगळा स्मारक आहेत.
एकदम अप्रतिम जागा आहे. एकदम सुंदर अशा मूर्त्या तेसनी बनायल्यात. आणि ह्याच म्युझियम मा दुसरी जागा मी तुमले दायरानो आते की तेसनी एक छोटंसं थिएटर इकडे बनायले, म्हणजे एकदम कमी खुर्च्या आणि एकदम छोटीशी स्क्रीन, पण तुम्ही रचना देखा की कशी करेल तेसनी. अप्रतिम आहे ही जागा. म्हणजे जे बी उजा आहे ते वरूनच आहे, सगळं नैसर्गिक, सुंदर. म्हणजे इकडे त्या म्युझियमना इतिहास किंवा या देशना इतिहास असं लोकसले दावतस वगैरे, म्हणजे असं आहे. आणि तिकडे एक छोटासा बोर्ड आहे की तिकडे कोणीतरी उभं राहायचं आणि इन्फॉर्मेशन देस. पण जागा गैरी जास्त सुंदर आहे. आणि ही जी जागा आहे ना, ही दुसरी कोणती जागा नाही आहे. या सगळा वॉशरूम आहेत, म्हणजे टॉयलेट आणि बाथरूम आहेत सगळा. इकडे तुमले दिसरा नसेल की म्हणजे एवढा सगळा त्यासनी टॉयलेट आणि बाथरूम बनायलेत. आणि ही जागा तुम्ही देखा की समुद्राना मधमाच हे शहर बसले, तर तेनामुळे अर्ध ट्रान्सपोर्ट तेच ना छोट्या छोट्या बोट कनच वस. म्हणजे या ज्या बोट लागेलेत ना, तर या टॅक्सीज सारख्या लागेलेत की इकडून लोक बसतस आणि या शहरमा एक ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी जावासाठी त्यासना वापर वस. अप्रतिम जागा आहे. आणि तुमले ते शिप दिसरा नसेल, एकदम सुंदर आणि जुना असं शिप आहे ते. तर गैरी गर्दीनी ही जागा आहे आणि तिकडे मी आता जायरानो तुमले दिसरा नशीन. अप्रतिम जागा आहे, त्यामुळे लोक गैरा जास्त इकडे फिरालेले आहेत. तर गैरी जास्त गर्दी तुमले इकडे देखायला भेटे ना. मार्केट ना मेन एरिया आहे. तर ही बिल्डिंग तुम्ही देखा, म्हणजे डायरेक्ट चौफुलीवर कॉर्नरले ती बिल्डिंग आहे. आणि हे सिग्नल इकडे लागेल, तर तुमले या गल्या दिसरा नसतील, तर या सिग्नलले बी एक बटन दाबणं पडस तो सिग्नल चालू बंद होत आणि माणसं साठे तो सिग्नल चालू होत तवच आपण पास होऊ शकतस. तर तुमले दिसरा नशीन. आणि ही जागा खरंच गैरी अप्रतिम आहे. आणि आम्ही जायरानो तिकडे त्या मोठ्या बिल्डिंगकडे, तर आपण तिकडे जाऊ ते काय आहे काय नाही देखू, तर चला. आणि रोडवर चालणारी आगगाडी तुमले दिसरानी अशी, म्हणजे रेल्वे आटली तर त्या आपले वेगवेगळा आणि नवीन नवीन स्पॉट आपले या शहरमधला दावासाठी फिरवतस. तर असा बी गाड्या तिकडे सुंदर. आणि एरिया तुम्ही देखा, खरंच गैरी सुंदर जागा आहे. आणि तेच नी एकदम खाल्ला ठिकाणी रेस्टॉरंट बनायले की लोकसले तिकडे पाणीना व्ह्यू दिखस. आणि जो मन मागला पूल आहे ना, तर तो पास करीसन मी जायरानो होते त्या बिल्डिंगकडे, तर तिकडे काय आहे ते आपण देखू जाते, तर चला. आणि या पूलवरून तुम्ही दुसरा बाजूना व्ह्यू देखू शकता, एकदम अद्भुत असं दृश्य आहे. आणि राजेश भाऊ इकडे पोच दिसन उभा आहेत.
उभा आहे मी.
<laughs> आणि तुमले दिसरा नशीन की आता पूलवर येत आपण. आणि तुमले एक गाडी दिसरा नशीन, म्हणजे अजून बी लोक आडे अशा गाड्या वापरतस. म्हणजे एक रेस्टॉरंट ट्रान्सपोर्ट आहे की म्हणजे एक ठिकाणी दुसऱ्या ठिकाणी जावासाठी, असं नाही की फक्त शोसाठी, लिटरली चालवतस या गाडीले. आणि तुम्ही देखू शकतस की म्हणजे पालखी रथ तुमले पटीन ते तुम्ही म्हणू शकतस, पण असं बी काहीतरी शे इकडे. वाव. आणि एक जागा देखा तुम्ही, पालखीना मागली सुंदर अशी जागा आहे. खाले पण आहे आणि खाले जर तुम्ही असं उतरणार तर समोर समोर समुद्र आहे आणि तिकडेच खाले रेस्टॉरंट वगैरे तुमले देखायला भेटीन. तर त्या खाल्ला रेस्टॉरंटमा जावासाठी how gate आहे आणि खाली आहे रेस्टॉरंट आहे सुंदर. आणि तिकडे तीन ध्वज लायलेत. पहिला दोन तर स्वीडन या देशनाच आहेत, पण जो तिसरा ध्वज आहे तो आहे युरोपियन युनियनना, म्हणजे युरोपमा जितला कंट्रीज येत असतं तिथला तो एकटा फ्लॅग रिप्रेझेंट करस. तर तुमले दिसरा नशीन एकदम सुंदर अशी बिल्डिंग आहे, काहीतरी जुनी हिस्ट्री आहे त्या बिल्डिंगनी. आणि रेल्वे सारखी येस वाली बस आहे, पब्लिक ट्रान्सपोर्ट, म्हणजे आपल्याकडले ST महामंडळ असला तर येस ना ST महामंडळ असं आहे. आणि दुसरी तुमले दिसरा नेशी नाही बिल्डिंग, जवळजवळच आहे सगळं काही. अप्रतिम अशी जागा आहे. आणि खाली करंजा वगैरे म्हणजे तुम्ही देखू शकतास की गैरी सुंदर जागा आहे. आणि या झाडं देखा तुम्ही, नाईस. तुमले इकडे दिसणार नसेल की या लोक मासा धरायला बसेल आडे. म्हणजे आपल्याकडे कसं तयावर जातस आणि तिकडे मासा वगैरे धरतस. आणि इकडे तुमले दिसणार नसेल की एक जाई आहे, म्हणजे मासा धराना साधन आहे तेच ना. आणि अशी जागावर मासा धरायला कोणले आवडणार नाही यार. वाव, हाई बिल्डिंग देखा तुम्ही कितली सुंदर आहे. म्हणजे हाई बी एक म्युझियम सारखंच आहे. तर वरून रोड आहे आणि खाली हाव डायरेक्ट समुद्र आहे आणि त्यांनाच कोपराले या लोक बसेलेत मासा धराले. अप्रतिम. तर हा म्युझियम ना रस्ता आहे, थोडा मी वर येले आते आणि तुमले दिसरा नसेल. आणि वरून तुम्ही देखू शकतास की ही शहर ना अल्टिमेट व्ह्यू तुमले इकडून दिसेन की म्हणजे सगळं काही दिसेन. तर मी तुमले दावस, चला. तर अरे भाऊ डायरेक्ट बंदूक लिसन उभा आहे, म्हणजे आटला शिपाई येतो, म्हणजे सगळं एकदम रॉयल गोष्टी आहे तिकडनं. तर तुमले दिसरा नसेल सुंदर सगळ्या काही गोष्टी खरंच अद्भुत आहे तेच ना. आणि तुमले शिपाई दिसरा नसेल की बंदूक लिसन उभा आहे की म्हणजे जसा राजा महाराजासना टोप होतात ना. आणि हा इथे म्युझियम आहे, गैरी मोठी बिल्डिंग आहे आणि मी थोडासा वर येले. आणि तुमले दिसरा नसेल की इकडून तुम्ही पुरा शहरना व्ह्यू देखू शकतास. पुरं तर नाही पण मेन मेन शहरना व्ह्यू तुमले इकडून दिसेल. किंवा मेन रोड आहे इकडना आणि मी तुमले दावत आहो तो समुद्र आहे. आणि तिकडूनच मी आता येले तर तुमले ते दिसरा नसेल सगळं काही. सुंदर जागा आहे. आणि हाच ते म्युझियम आहे जे की गैर मोठं आहे.
आणि भाऊनी चालानी स्टाईल बी तुम्ही देखू शकतास की म्हणजे काहीतरी ट्रेन करेल आहेत त्यासले, की म्हणजे त्या नॉर्मल चालू बी नाही शकतस की त्यासले जसं चालणं शिकाडेल तसंच त्या चालतील. नाईस. तर ती जागा आहे त्या शिपाईनी. तर या म्युझियमना पेरासाठी तेसनी या दोन शिपाई उभा करेल आहेत. तर या म्युझियमना हो एंट्रन्स तुमले दिसरा नशीन. गैर मोठं म्युझियम आहे की त्यांना पहिला एंट्रन्स नंतर बी गैरी मोठी जागा आहे मधमा. तर तुम्ही देखू शकतास की कितली जागा आहे आणि कितली सुंदर अशी ही जागा आहे, अद्भुत. तर गैरी मोठी ही जागा आहे, तुमले दिसरा नशीन. हा एवढं मोठं म्युझियम आहे, मला एक गोष्ट सांगा, तुमले कोठे काही चिमखाडेल दिसरा ना का? कोठेच काही दिसणार नाही. का बरं की या लोकसले गैरी जास्त शिस्त आहे आणि त्या ती पायतस, म्हणजे तुमले कोठेच काही चिमखाडेल दिसणार नाही किंवा काहीच घाण दिसणार नाही, म्हणजे एकदम नीट अँड क्लीन. आपण जर आपला कडला गड किल्ला जर असा ठेवत ना तर त्या अजून शोभिसन दिसतील, सुंदर. आणि हा दुसरा एंट्रन्स आहे त्या म्युझियमना. तर तुमले इकडे दिसरा नशीन की हा एक म्युझियम नाही आहे, हा एक शहर आहे, शहर. की तुम्ही इकडे एक वॉच टावर देखू शकतास बरे. आणि त्यानंतर जर तुम्ही सरळ जाशात तर तुम्हाला तो चर्च देखायला भेटेल, म्हणजे गैरी जबरदस्त अशी जागा आहे ही. आणि या म्युझियमना बाहेर मी आता निघी जायले, म्हणजे जबरदस्त मोठं म्युझियम होतं. आणि हव तेनावाला एक्झिट आहे. आणि तुमले दिसरा नसतील, ज्या पुतळासारखं उभा आहेत ना, तर त्या मेन शिपाई आहेत. आणि इकडून मेन रस्ता आहे जो की बाहेर जावाना आहे. आणि जागा तुम्ही देखा की जसं आपला छत्रपती शिवाजी महाराज घोडावर बसेल राहतस, तसाच कोणातरी इकडे पुतळा लायले तेसनी. नाईस. आणि तुमले दिसरा नेशी नाही जागा. तर स्वीडन या देशनी राजधानी स्टॉकहोम शहर आपला फिराय जायले. तर तुमले व्हिडिओ कसा वाटना कमेंटमा नक्की सांगा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुढला व्हिडिओमा आपण लवकरच भेटू. जय खानदेश.